Vikrant Shanke, Maharashtra Jivan न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मराठवाड्या दौऱ्याच्या अंतर्गत मी छत्रपती संभाजीनगर येथील कन्नड तालुक्यामध्ये आहे. मोठी बातमी कन्नड तालुक्यामधून येते. कन्नड तालुक्यातील सारोळा या गावी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा त्याचा स्थानापन्न प्रतिष्ठापना होणार आहे. या संदर्भात त्या गावचे सरपंच आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, महाराष्ट्राचा आराध्य आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, अश्वारूढ असलेला पुतळा आता तो स्थापन होतोय, तर या पाठीमागची काय पार्श्वभूमी आहे आणि आजच ती स्थापना आपण का करता?
छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम अभिवादन करून आमच्या या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सारोळा गावामध्ये प्रत्येक समाजाचे बांधव राहतात आणि सर्वांची अशी इच्छा होती की आपल्या गावामध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा असावा, अशी सर्वांची इच्छा होती. आणि त्या इच्छेला मान देऊन आम्ही बरेच दिवसापासून शासकीय परवानगीनुसार प्रयत्न करून आज आम्हाला ते प्रयत्नाला यश आलं आणि आज आम्ही संभाजीनगर येथून भव्य मिरवणूक काढून आज आमच्या गावामध्ये त्याची स्थापना करून उद्या आपण त्याचा लोकार्पण सोहळा करणार आहोत आणि सर्वांना या कार्यात यश यश आले, सर्व समाजांचे याच्यात सार्थक झाले असे मी सर्वांना सांगू इच्छितो.
बरं, आता आपण शासकीय परवानगीचा उल्लेख केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये बरेच असे गाव आहेत, बरेच ठिकाण आहेत की ज्या ठिकाणी महाराजांचा पुतळा बसवायचा आहे, पण लोकांना शासकीय परवानगी कशी घ्यावी किंवा एकंदर ती प्रक्रिया काय असते याबद्दल लोकांना माहित नाही. तर काय सांगाल सर, ही प्रक्रिया कशी असते नेमकी?
या प्रक्रियेमध्ये ग्रामपंचायत मार्फत आम्ही व पोलीस स्टेशनमार्फत, कलेक्टर ऑफिसमार्फत सर्वांनी आम्हाला सहकार्य केले आणि सर्वांच्या ऑफिसच्या आम्ही परवानगी मिळवून मंत्रालयाची देखील परवानगी मिळवून आपण रितसर बसवल्यामुळे सर्व मान सन्मानाने आपण शिवाजी महाराजांना गावामध्ये आणतोय, ही मोठी एक अभिमानाची बाब आहे.
अच्छा, म्हणजे पहिल्यांदा ग्रामसभेचा ठराव घ्यावा लागतो का?
हो, ग्रामसभेचा ठराव घेऊन सर्वप्रथम गावामध्ये ग्रामसभेचा ठराव घेऊन जागा निश्चित करून आपण सर्वांच्या सर्वांच्या समाजांच्या सहमतीने अहवाल आपण कलेक्टर ऑफिसला पाठवतो.
ही प्रक्रिया काय आहे? तो अहवाल वर पाठवावा लागतो.
मंत्रालय कलेक्टर ऑफिस मार्फत मंत्रालयामध्ये जातो आणि त्यांची आपल्याला रिसर्च परवानगी मिळते.
बरं, आता एक शेवटचा प्रश्न विचारतो सर, की आज महाराजांना एका विशिष्ट जातीमध्ये अडकवलं चाललंय. महाराष्ट्रामध्ये एकंदर सगळ्या महापुरुषांची अवस्था तीच झालेली आहे. तर हा जो काही चुकीचा प्रकार आहे तर त्या गोष्टीकडे कसं बघता? आणि याला लागून एक असा प्रश्न आहे की महाराजांच्या जयंतीला मोठमोठे डीजे लावले जातात.
या बाबतीत
बरेचदा आपली संस्कृती डीजेची संस्कृती मुळात नाही आहे, मराठा संस्कृती असेल किंवा हिंदू संस्कृती असेल, तर मग याच्याकडे तुम्ही कसं बघताय शिवभक्त म्हणून?
हा तर हा सर्वांचा उत्सव आहे. आमच्या गावामध्ये असं काही विषय घेतलाच नाही. आम्ही सर्व जयंती आम्ही सर्व मिळून करतो, सर्व जाती धर्म एकत्र येऊन करतो. त्यामुळे आम्ही काही असं जातीभेद करत नाही.
आपण पाहू शकता की सारोळा गावामध्ये, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावामध्ये आता छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा स्थानापन्न होणार आहे. त्याबाबतच्या रीतसर अशा सगळ्या शासकीय परवानग्या सरपंचामार्फत आणि त्या रिलेटेड जे काही सगळे प्रशासकीय विभाग असतील त्या अंतर्गत घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये सारोळा तालुक्यातील तरुण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर खऱ्या अर्थाने चालतील अशी अपेक्षा बाळगायला हरकत नाही, अशा प्रकारची भावना समाजामध्ये निर्माण होताना दिसत आहे. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी कन्नड, जिल्हा संभाजीनगर.